पहिल्याच दिवशी ३५० प्रवासी अन् ५० हजारांचा गल्ला. सोलापूर-लातूर धावली ई-बस. सोलापूर-लातूर दरम्यान शनिवार दिनांक ३० रोजी पहिल्या दिवशी ई-बसच्या १० फेऱ्यांमधून ३५० प्रवासी आणि ५०,००० रुपयांचं उत्पन्न मिळालंय. लवकरच एसटी प्रशासन साताऱ्यासाठी देखील ही सेवा सुरू करणार असल्याची माहिती एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान शनिवारी ई-बसचं उद्घाटन सोलापूर आगारामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान गेल्या ७५ वर्षात एसटीत आमूलाग्र बदल झाले, परंतु पर्यावरणाच्या दृष्टीनं इलेक्ट्रिक बस सुरू करण्याचा मानस महामंडळाचा होता. यापूर्वी सोलापूर पुणे, अहमदनगर पुणे तसेच राज्यातील इतरही मार्गावर सुरू आहे. यावेळी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, सोलापूरचे आगार व्यवस्थापक उत्तम जुंधळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवाईची वैशिष्ट्य: सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV camera, वातानुकूलित सेवा, GPSसह मॉनिटरिंग सिस्टीम, ताशी ८० किलोमीटरचा वेग, २ तासात पूर्ण होणार चार्जिंग, एका चार्जरवर ३०० किलोमीटरचा प्रवास. दररोज सोलापूर-लातूर सोलापूर २० फेऱ्या ई शिवाईचे सोलापूर-लातूर प्रवासी भाडे पूर्ण तिकीट ३१५ रुपये ठेवण्यात आलंय. शिवनेरी शिवशाहीपेक्षा शिवाईचा तिकीट दर कमी आहे. एसटी कर्मचाऱ्यांसह प्रवाशांना सेल्फीचा मोह आवरला नाही. सोलापूर मध्यवर्ती आगारातून पहिल्या दिवशी सोलापूर-लातूर दरम्यान धावणाऱ्या ई-बसचं लोकार्पण झाले. यावेळी चालक, वाहक तसेच कर्मचारी आणि प्रवासी आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी ई शिवाई सोबत घेत आनंद घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.